बांधवांना जय शिवराय. अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे मित्रांनो, व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. मला एक सांगायचं आहे, हग्यावर वगैरे काही लोक आपण व्हिडिओ करतोय, त्याला वाईट साईड बोलतोय, तो कसा आहे आपल्याला घेणं नाही. हे आपल्याला तर त्यांच्या समाजाच्या लोकांना सुद्धा कळलं तो कसा आहे. मुळात त्याला आता कोणी भाव पण द्यायला गेले तर मला सर्व मराठा बांधवांना आव्हान करायचं आहे, चुकून सुद्धा त्याच्याविषयी व्हिडिओ करू नका, त्याच्यावर पोस्ट करू नका, त्याला कमेंट करू नका, त्याला लक्ष देऊ नका. आपला फोकस एकच, चलो मुंबई. विनाकारण आपल्यामुळं त्याला एक प्रसिद्धी मिळत आहे, तो चर्चेमध्ये येत आहे, त्याची चर्चा संपली, त्याचं अस्तित्व संपलंय खरं तर. त्या दिवशी आपण बीडची बैठक बघितली, आपले धनगर बांधव जे आहेत, माझे मित्र पण आहेत भरपूर सारे, त्याला कुणीच विचारायला गेलंय. पाहतो आपण, मी आत्ताची पोस्ट पाहिली, परळीमधल्या धनगर बांधवांनी, माजलगावमधल्या धनगर बांधवांनी जरांगे पाटलांच्या पोस्ट टाकल्या, आमचा जरांगे पाटलांना पाठिंबा आहे. पण आपण जे त्याला त्याच्याविषयी, हां, घनश्याम भैया हाके आहेत, ते तर नेहमी पोस्ट टाकतात की आम्ही जरांगे पाटलांना पाठिंबा त्यांचा म्हणून. विषय हा आहे की हा नक्की याचं म्हणजे अंमलबजावणी हे गोष्ट डोक्यात ठेवावं की आपल्याला त्या धाग्याविषयी काही बोलायचं नाही आहे, त्याला भाव द्यायचा नाही, त्याला प्रसिद्धी द्यायची नाही. आम्हाला काय म्हणणं आहे दोन शब्द?
नक्कीच कुत्रं भोका लागल्याच्या नंतर त्याला बिस्किट टाकून आपल्याला पुढं जायचंय. त्या कुत्र्याच्या नादी लागल्याच्या नंतर त्या कुत्र्याची व्हॅल्यू वाढते. त्यामुळे अशा आयऱ्या गैऱ्या कुत्र्यांना अजिबात महत्व देऊ नका. त्याला काय भोकायचं तर भोकू द्या. आपण बोलावं एवढा तो मोठा देखील नाही. त्यामुळे आजपर्यंत संघर्ष होता मनोज जरांगे पाटलांनी त्या व्यक्तीचं आणखी नाव सुद्धा घेतलं नाही. त्याची किंमत ही कवडी मोलाची आपल्यापाशी आहे.
तर मित्रांनो, सर्वांनी समजून घ्या, त्याला हेच पाहिजे, आपण काहीतरी म्हणावं, त्यांना काहीतरी म्हणावं, आपण काहीतरी म्हणावं, वाद पेटव, आपल्याला वेळ नाही वाजायला. चलो मुंबई, 27 ऑगस्ट, चलो मुंबई, आपला एकच फोकस, 29 ऑगस्टला मुंबई पोहोचायचे एक.
आणि हजारो धनगर बांधव उद्या 26 तारखेलाच यायला लागलेत अंतरवलीमध्येच, पाठिंबा द्यायला यायला लागलेत, मुंबईला यायला लागलेत. पुण्यामध्ये तर अनेक धनगर बांधवांनी खिचडीचं, पोह्याचं नियोजन केलंय, फ्लॅक्स लावलेत, बॅनर लावलेत, जरांगे पाटलांचं स्वागत देखील धनगर बांधव करणार आहेत.
क्या बात आहे.
त्यामुळं असल्या लोकांकडे अजिबात लक्ष देऊ नका. कालही आपण एक होतो, आजही एक आहोत, उद्याही एक राहू.
कायम, कायम.
18 पगड जातीतील समाज बांधव आपल्या सोबत आहेत.
तर मित्रांनो, जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की आपल्याला हाग्याचं नाव घ्यायचं नाही, हाग्याचा आपला संबंध नाही, आपण त्याला ओळखत नाही. हा व्हिडिओ हाग्यासाठी नाही तर माझ्या मराठा बांधवांसाठी. धन्यवाद. एक मराठा, लाख मराठा, 7 कोटी मराठा.